तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता dandar येथील म्हणजे सुप्रसिद्ध कलावंत, अ, झाडीपट्टीमध्ये गाजत असलेलं नाव म्हणजे अ, बाळू लोखंडे यांची जी dandar आहे ती खूप फेमस आहे. अ, तर ते माझ्यासोबत आता उपस्थित आहेत. अ, तर तत्पूर्वी अ, आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
मी बाळकृष्ण कवडूजी लोखंडे, मुक्काम पोस्ट नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
अ, आता ज्या दंडारीचा तुम्हाला छंद आहे तो क- कसा लागला?
अ, दंडारीचा छंद अ, तसं मी अ, लहान असताना अ, म्हणजे आठव्या वर्गात वगैरे असताना बाळाची भूमिका केली होती. अ, त्याच्यानंतर.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आमच्या गावातील कलावंत, तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
हॅलो, अरविंद गावतुरे. Minghari.
तर तुम्हाला हा दंडारीचा छंद आहे, आता या दंडारीमध्ये तुम्हाला कशाचा रोल आहे?
मला गुंड्याला.
गुंड्याचा रोल आहे. हा, तर याच्यापूर्वी तुम्ही अजून दंडारीमध्ये काम केल्या होत्या का?
नाही, पहिली वेळ आहे.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही करत आहात. तर तुम्हाला आज कसं वाटत आहे?
हा, आज आपल्याला चांगली खुशी वाटत आहे.
आज कसं वाटत आहे? मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही समोर आता बघणार आहात की जी दंडारीतील कलावंत आहेत त्यांची यामध्ये मुलाखत आहे. म्हणजे जे dandar तुम्ही बघणार आहात संसार बुडाला तुझ्यामुळे, या दंडारीतील जे प्रत्येक कलावंत आहेत, आम्ही ज्यांची ज्यांची म्हणजे शक्य झाली मुलाखत घेणे त्यांची घेतली आहे. म्हणजे त्यांच्या म्हणजे जे संसार बुडाला तुझ्यामुळे ही जी dandar आहे त्याच्यामध्ये भूमिका करण्या म्हणजे त्यांचा रोल कशाचे होता, त्यांची भूमिका कशाची होती, याबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. तर मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपले zadipatti minghari या youtube चॅनल चॅनलवर. तर तुम्ही बघत असाल की झाडीपट्टीमध्ये दंडारी पुरुषांचीच असते, पण आता पुरुषांच्या दंडारीमध्ये आता महिला कलावंत पहिल्यांदाच आमच्या मिनघरी गावामध्ये आता भूमिका करणार आहेत. तत्पूर्वी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. तुमचा परिचय सांगा.
सौ सरिता प्रशांत नन्नावरे.
तर आजची जे dandar आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, या दंडारीमध्ये तुमचा भूमिका कशाची आहे?
यशोदेची.
आता यशोदेची भूमिकेबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
आ, मी मोठी जाऊ असते आणि एक लहान जाऊ असते किरण, ती सर्व संसार बुडवत असते.
तर तुम्हाला हा दंडारीचा छंद आहे तो केव्हापासून लागला?
बालपणापासूनच आहे.
तर तुम्हाला बालपणाची आम्हाला एक आठवण सांगू शकाल का?
पहिले पाहत राहायची मी, मला आवडत असे, पण आतापर्यंत करणं नाही झालं.
हां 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 हां
तर पण आता बाळूदादांनी मला ही संधी दिली.
हां खूप खूप धन्यवाद तुमचे. तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti minghari या youtube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघ बघत असाल की झाडीपट्टीमधील दंडारीची जे मेकअप रूम आहे ते कशा पद्धतीची असते, आपण आपल्या चॅनलवरती झाडीपट्टीमधील नाटक नाटकाची मेकअप रूमसुद्धा दाखवली आहे. पण आपण पहिल्यांदा आपल्या youtube चॅनलच्या माध्यमातून झाडीपट्टीमधील दंडारीची मेकअप रूम कशा पद्धतीची असते हे तुम्ही बघत असता. माझ्या मागे तुम्ही बघत असाल की इकडं जे दंडारीतील कलावंत आहेत आपल्या मिनघरी गावातील व मिनघरी गावाच्या व्यतिरिक्त सुद्धा कलावंत आहेत, त्यांची इथे जे मेकअपची संपूर्ण प्रोसेस इथे चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे पूर्ण मे कलावंत आहेत. आता दंडारीला काही क्षणातच आता दंडार सुरुवात होत आहे. तत्पूर्वी जे दंडारीतील कलावंतांची मेकअप इथे चालू झाले आहे. तुम्ही माझ्या माझे बघू शकता की हे दंडारीतील कलावंत आहेत, सज्ज झाले आहेत पूर्ण. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या झाडीपट्टीमधील दंडारीची दंडारीतील कलावंतांची मेकअप अशा पद्धतीने केली जाते. आणि तुम्ही इकडे दाखवा आणि तुम्ही इकडे बघू शकता की उद्घाटनाला आता थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील कलावंत. मागे मेकअप चालू आहे आणि या कलावंतांचा मेकअप झालेला आहे. तर आपण यांची माहिती जाणून घेऊया. सर, तुमचे परिचय सांगा.
सुरेश नामदेव कांबळे.
तर आज तुमचा जो दंडारीमधील तुमचा रोल आहे तो क कशाबद्दल आहे?
डाकूचं काम आहे. डाकूचं काम आहे.
तर तुम्ही याच्यापूर्वी काम केलं होतं का दंडारीमध्ये?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदा करता. तर तुम्हाला आज कसं वाटत आहे?
चांगला वाटत आहे.
चांगला वाटत आहे. मग तुम्हाला हा जो दंडारीमध्ये काम करण्याचा छंद आहे आता पहिल्यांदा, तर तुम्हाला आवड आवड कशी निर्माण झाली?
आता म्हणजे मागं मनात राहतो ना, त्याच्यामुळे आवड झाली आपल्याला.
धन्यवाद धन्यवाद. तर मी तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आमच्या गावातील कलावंत. तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
हॅलो, अरविंद गावतुरे. Minghari.
तर तुम्हाला हा दंडारीचा छंद आहे, आता या दंडारीमध्ये तुम्हाला कशाचा रोल आहे?
मला गुंड्याचा.
गुंड्याचा रोल आहे. हा, तर याच्यापूर्वी तुम्ही अजून दंडारीमध्ये काम केले होते का?
नाही, पहिली वेळ.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही करत, तर तुम्हाला आज कसं वाटत आहे?
हा, आज आपल्याला चांगली खुशी वाटत आहे.
आज कसं वाटत आहे? तर मित्रांनो, या यांच्या पण आपण संपूर्ण मुलाखत जाणून घेतल्या आहे. आता इकडे कलावंत आहेत, एकेकांचा संपूर्ण परिचय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता या संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील सूत्रधार. तर तुमचा परिचय द्या.
माझं नाव राहुल कैलास चांदेकर, मी मिनघरीचा रहिवासी आहे.
तर आजची जे दंडार आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, या दंडारीबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही दंडार आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सादर करीत आहे आणि आमचे मित्र परिवार गणेश मंडळाचे मी सदस्य आहे.
असं वाटते की आमच्या गावात काहीतरी समाज प्रबोधना प्रबोधनात्मक कार्यक्रम व्हावा आणि त्या लोकांनी या दंडारीतून जे काही घ्यायचं आहे ते बोध घेऊ शकतात आणि जे काही नाही घ्यायचं आहे ते घ्यायचं नाही.
तर बघा, आपल्याला सांगले या दंडारीतील राहुल दादांनी खूप छान माहिती सांगितली. आता त- तुम्हाला dandar म्हणजे बघण्याची आवड कधीपासून निर्माण झाली?
मला तर मी सात सातवीपासून मला आवड आहे आणि गाण्याचा पण छंद आहे आणि मी बालकलाकार म्हणून कामसुद्धा करत होतो झाडीपट्टीमध्ये आणि आता पण माझे प्रयत्न चालूच आहेत.
तर बघा, यापूर्वी तुम्ही जे झाडीपट्टी नाटकामध्ये, बरोबर आहे, अ, बालकलावंत म्हणून काम केलं, अ, तर तो रोल कशा पद्धतीचा होता?
रोल मला मला राहायचं बाळाचंच रोल राहायचं, कधी सिरियस पॅटर्न राहायचा, कधी एक म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या विषयानुसार रोल राहायचा.
हा, म्हणजे वेगवेगळ्या विषयानुसार. हां हां रोल राहायचा. हां.
विद्यार्थी म्हणून सुद्धा मी काम केलं या नाटकामध्ये.
मग तुम्ही पहिल्यांदा जेव्हा नाटकामध्ये बाल कलावंताची तुम्ही भूमिका केल्या, अ, तर तुम्हाला तेव्हा कसं वाटत होतं?
मला तर पहिल्यांदा स्टेजवर गेल्यावर म्हणजे मी गावापासूनच ठरलोय की आम्ही गावच्या लोकांनी उभारलं नाटक. मला म्हणायचे आमचे लोकेश भाऊ होते, त्यांनी मला सतत संपर्क केले आणि ते म्हणायचे, अरे तू खंबीरपणे करू शकतेस, तुझा आवाज वगैरे छान आहे. तर मग मी ठरवलं की आता एवढे मागेच लागून राहिले तर समोरचं भविष्य पण आपण चांगलं होऊ शकेल असं मी प्रयत्न केला.
तर खूप धन्यवाद, आम्हाला छान माहिती दिली तुम्ही. तर आपल्या मिनघरी गावामध्ये एवढे खूप सारे कलावंत आहेत की अ, खूपच सारे आपल्या मिनघरी गावातील कलावंत अ, खूप वरच्या लेवलपर्यंत पोहोचले आहेत. नाट्य क्षेत्रामध्ये असोत, गायन क्षेत्रामध्ये असोत, पण इतरही क्षेत्रामध्ये आपल्या झाडीपट्टीतील म्हणजे आमच्या मिनघरी गावातील कलावंत इतरही अ, क्षेत्रामध्ये वरतपर्यंत पोहोचले आहेत. तर तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील कलावंत. अ, तर आपण यांची माहिती जाणून घेऊया की यांना दंडारीचा छंद कधी लागला आणि आजची जी यांची या दंडारीमधील भूमिका आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, याबद्दल आपण जाणून घेऊया. तर तुमचे परिचय द्या.
माझे परिचय रुमदेव नामदेव गुरनुले.
तर आजची जे dandar आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, अ, तर या दंडारीमध्ये तुमची भूमिका कशाची आहे?
माझी भूमिका आहे गणपतराव शाहूकाराची.
हां हां आणि तुम्हाला हा जो दंडारीचा छंद आहे हा कधीपासून लागला?
आम्हाला दहा वर्षापासूनचा, बचपनापासूनच सण लागला आहे आम्हाला.
मग आता एवढे त- तुम्हाला सुरू म्हणजे अ, कमी वयातच तुम्हाला फार दंडारीचा छंद लागला, तर एवढ्या वयामध्ये आजपर्यंत तुम्ही किती प्रयोग केले?
आम्ही प्रयोग पुष्कळ केले, एक एक वर्षी तीस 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 करून कुवारीपणा बनलो.
म्हणजे पहिले तुम्ही खूप प्रयोग केले होते.
खूप खूप.
हां, तर म्हणजे आता dandar म्हणजे काय याबद्दल तुम्ही काय सांगाल?
dandar म्हणजे एक मनोरंजनचा कार्यक्रम, एक आपली मनोरंजन, आपला कलाकार म्हणून दुरुस्त व्हायचा किंवा गावातून चांगला आपला कार्यक्रम व्हायचा, हा आमचा एक प्रवचन आहे आपला.
हम्म, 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 हम्म. मग याच्यापूर्वी तुम्ही कोणकोणते रोल केले?
मी दिवाणाचा भूमिका केली, नोकराची केली, राजाची केली, असे सगळेच कामं केले मी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे प- प्रत्येक विषयानुसार वेगवेगळ्या दंडारीमध्ये हा वेगवेगळे तुम्ही कामं केले.
वेगवेगळा.
हा, तर तुमचे खूप खूप धन्यवाद, आम्हाला अमूल्य माहिती दिली.
ठीक आहे.
अ, पुन्हा तुम्ही आमच्या मिनघरी गावामध्ये dandar चालू ठेवाल अशी मी अपेक्षा करतो. हा, तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत पुन्हा एकदा अ, संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीतील कलावंत. अ, तर तुमचे परिचय द्या.
माझं नाव कैलास काशीनाथ चांदेकर.
तर आज जे संसार बुडाला तुझ्यामुळे ही जी dandar आहे, अ, यामध्ये तुमची कशाची भूमिका आहे?
मी विलनमध्ये काम करतो आज.
हम्म, हम्म. अ, सांगा, सविस्तर सांगा.
आणि विलन म्हणजे कसं ते खलनायकाचं काम असते, त्याच्यामध्ये मला काहीतरी आपला काहीतरी दाखवून कुठंतरी
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आपल्या समोर असलेल्या प्रतिमे
लावालावी करणे आणि तो संसार उद्ध्वस्त करणे म्हणजे माझा
हम्म, हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज,
प्रयोग आहे.
मग याच्यापूर्वी पण तुम्ही दंडारीमध्ये काम केले होते का?
अ, माझ्याकडे दंडारीमध्ये बरेचसे कामं झाले, पण पहिले जेव्हा मी एकोणीस वर्षाचा असतापासून
ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज,
हां
माझे गुरु बाजीरावजी रामटेके, प्राध्यापक बाजीरावराव
हां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आजच्या
रामटेके यांनी मला नाटकामध्ये आणलं, तेव्हापासून मी नाटकामध्ये काम करायला लागलो. आणि त्याच्यानंतर मग या दंडारी म्हणजे का आता गावात एक मनोरंजन करावं हा एक उद्देश ठेवून मी हा काम करत आहे.
मग आजपर्यंत तुम्ही दंडारीमध्ये कशा कशाची भूमिका केली?
दंडारीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
मी सिरियस भूमिका केली म्हाताऱ्याची,
मुरलीधरजी मडावी,
हम्म, हम्म.
या कार्यक्रमाचे
हिरोची भूमिका केली आणि आता
हम्म.
उद्घाटक उमाजी झोडे,
कधी मग खलनायकाच्या भूमिका मला टाकून देतात, तर त्या भूमिका मी करत आहो.
म्हणजे वेगवेगळ्या विषयानुसार तुम्ही अ, दंडारीमध्ये भूमिका केली.
सहउद्घाटक किशोरजी गायकवाड,
हो, दंडारीमध्ये, नाटकामध्ये वगैरे त्या त्याच चालू.
दीप प्रज्वलन
मग साधारण हा जो छंद आहे तुम्हाला कोणत्या वयापासून लागला?
दिनेशजी दैवले आणि रविभाऊ लेंडे आणि या व्यासपीठावर संपूर्ण आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या
मला मला वाटतं एकोणीस वर्ष एकोणीस वर्ष माझी वय झाली. त्या वेळेपासून मला माझे गुरु प्राध्यापक रामटेके यांनी मला मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे मी या कामामध्ये
म्हणजे तुम्हाला खूप कमी वयामध्ये छंद लागला दंडारी व नाटकाचा, कारण की आपल्या झाडीपट्टी भागामध्ये नाटक, dandar अ, असे इतर कार्यक्रम होतच असतात, त्यामुळे आपल्या गावामध्ये पण होत असतात.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी, माता बंधू आणि भगिनी,
अ, तर तुम्ही पूर्वीची म्हणजे पूर्वी जेव्हा तुम्हाला छंद लागला दंडारीमध्ये, तेव्हा तुमची एक आठवण सांगू शकता का दंडारीमधली?
आज आपल्या
हो, दंडारीमध्ये माझ्यासोबत माझ्यापेक्षा वयानं मोठे लोक माझ्या जोडप्यामध्ये राहायचे.
हम्म.
लक्ष्मणजी गुरनुले होते, दादाजी गुरनुले होते. माझी वय एकोणवीस, त्यांची वय मला वाटते सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस पर्यंत होते.
मित्र परिवार dandar समाज मिनघरीच्या वतीने संगीत
हम्म, हम्म.
त्यांच्यासोबत मी जोडप्यामध्ये मला मग याचा काम जोडप्यामध्ये कोणी करू शकत नाही बा, चांदेकरलाच घ्या, हा
संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीचा प्रयोग
<laughs>
करू शकते.
अवघ्या काही
नाही तर त्यांना केलं मी त्या पिरियडमध्ये.
हं, हं.
हा, आणि दंडारीमध्ये मग आता तुम्ही समोर काम करणार का?
मिनिटामध्ये सुरुवात होत आहे.
आता कसं आग्रह खातर करावं लागत आहे,
हा हा
अगोदर dandar हा
कसं माझ्या मित्रमंडळी राहते नाही चांदेकर हा काम
हा
वास्तविकपणे
करू शकते, त्याच्यामुळे मला बोलावलं.
हा हा
लोककलेतून आणि
आता मी नाही म्हटलं होतं, नको आता
हा हा हम्म.
झाडीपट्टीतील बोली भाषेनुसार
झालं तो
हा हा.
हे घेत आहे, करावं लागतं.
dandar या शब्दाचा उगम.
अ, तर तुमचे खूप खूप धन्यवाद, आम्हाला खूप मा- छान माहिती दिली.
पूर्वी गावामध्ये मनोरंजनाचे साधन नसल्यामुळे
अ, आणि मित्रांनो, आपण समोर पण घेऊन इतरही कलावंत आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर धन्यवाद तुमचे, धन्यवाद. अ, तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आमच्या मिनघरी गावातील एक कलावंत, अ, संसार बुडाला तुझ्यामुळे यांचा पण या दंडारीमध्ये रोल आहे.
तो गावामध्ये आनंद निर्माण करायचा उत्साहामध्ये
तर आजची जी dandar आहे, तत्पूर्वी तुमचा परिचय सांगा.
समूह नृत्य करून
विजय रामाजी आत्राम, राहणार मिनघरी, पोस्ट अंतरगाव, तालुका सिंदेवाही.
ती कला करून दाखवायची आणि पूर्वी आपण आपल्या गावामध्ये सुद्धा ते आहे म्हणून त्या माध्यमातून या दंडारीचा उगम.
हा. मग जे आजची भूमिका आहे, अ, म्हणजे आज जी dandar आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, यामध्ये तुमची भूमिका काय आहे?
आज या दंडारीचं
माझी भूमिका लहान भावाची आहे, नारायणची आहे.
हम्म,
रूपांतर लोकनाट्यामध्ये झाला.
मी त्या दोघा भावातला एक लहान भाऊ राहतो, तो म्हणजे मी उद्ध्वस्त या घराण्याचा करतो.
वास्तविक या दंडारी आजच्या या
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे सर्व संसार उद्ध्वस्त होऊन जातो.
मोबाईल, टीव्ही, दूरदर्शनच्या माध्यमातून हा दंडारी कमी प्रमाणात होऊन राहिलेली आहे.
त्या त्या याच्यातून शिकण्यालायक आहे. मोठा भाऊ काय करते, लहान भाऊ काय करत आहे, याच्यातून बोध घेण्यालायक आहे.
हा dandar कला करण्यासाठी उभा यत्न होता.
मग याच्यापूर्वी म्हणजे सर्वात म्हणजे कमी वयात तुम्हाला हा छंद कोणत्या वर्षी लागला होता?
पूर्वी स्पर्धा, स्पर्धा असायचा आणि पहिलं काही मेकअपचे खूप वगैरे नसायचे.
मला आठवा वर्ग पा पास झाल्याबरोबर हा छंद लागला. पहिलं होतो मी भजनाच्या नादात, मग भजन करता करता या दंडारीच्या नादात लागून गेलो.
आपली पांढरी माती आपल्या चेहऱ्याला रंगवून आणि कोळशाची काळी मिशी वगैरे बनवून ती आपली कला जनतेसमोर करून दाखवायची.
त्याच्यामुळे आजवरी आता हे दंडारीचेच कार्यक्रम करत आहो मी.
मग जेव्हा तुम्हाला छंद लागला दंडारीचा, अं, तेव्हा तुमचे आठवण म्हणून तेव्हाचे कलाकार सांगू शकता का तुम्ही?
आज मला तरी असं वाटते माझ्याही पाहणीमध्ये आज बावणे आहे, कैलास आंदेकर आहेत, त्यांनी सुद्धा कोळशाचा वापर केला असेल.
हो, सांगू शकतो ना. आमचे तेव्हाचे कलाकार गुले गुलाब मेश्राम, देवदास सोनवाने, मुरलीधर लेंजे, मधुकर लेंजे, चक्रधर लेंजे, देवराव शेंडे, दिलीप बावणे इत्यादी आम्ही कलावंत होतो.
आज काजळ वगैरे आहे, सगळ्या सोयी आहेत, केमिकल आहे. म्हणजे वास्तविक परिस्थिती dandar पूर्व काळी कशी करायची याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे तेव्हाची पण तुम्हाला आठवण आहे आतापर्यंत.
आठवण आहे. हा,
आज कलेमधून, याच कलेमधून आज एक नटवर्य
अं, तर तुम्ही दंडारीबद्दल काय सांगाल आता?
दंडारीबद्दल म्हणजे या दंडाऱ्यातून काय शिकण्यालायक आहे, काय बोध घेण्यालायक आहे,
कलाकार म्हणून आज मोठ्या नाटकामध्ये, आज टीव्ही स्टारमध्ये,
हा.
असं शिकावे लागते.
हम्म.
मालिकामध्ये आपली भूमिका बजावत आहे.
कोणता वाईट असेल ते वाईट नाही शिकायचा, चांगला असेल तर ते चांगल्या गोष्टी शिकायचा, अशाबद्दल मी सांगू शकतो.
आज या दंडारीच्या माध्यमातून
हो. हा, याच्यापूर्वी पण तुम्ही आमच्या मुलाखतीमध्ये छान गाणं म्हणून दाखवले होते आम्हाला.
कमी झाले, मला वाटतं आपले चांगले गुण स्वीकारून जी वाईट गुण असतील ते बाहेर विसरून या
अं, तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत या संसार बुडाला तुझ्यामुळे या dandar येथील बालकलावंत आहेत. हा, तर तुझं नाव काय?
हिमांशू विजय गावतुरे.
दंडारीच्या
हा, तर हिमांशू, हिमांशू ना?
कार्यक्रमाला योग्य प्रतिसाद देऊन शांत चित्ताने हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा
हा, तर हिमांशू, अं, आजची जी dandar आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, अं, या दंडारीतील तुझी भूमिका कशाची आहे?
बाल कलाकारची.
हा, अं, बालकलाकाराची आहे.
एवढेच बोलून मी माझे दोन शब्द इथेच बंद करते.
मग तू शाळेमध्ये जे कार्यक्रम होतात सांस्कृतिक, अं, त्याच्यामध्ये पण तू भाग घेत असते का?
जय हिंद, जय भारत.
हो.
हा, मग हा जो तुला दंडारीमध्ये काम करण्याची आवड आहे, अं, ते कशी निर्माण झाली?
शाळेमध्ये भाग घ्यायचा कार्यक्रमामध्ये म्हणून निर्माण झालो.
मग आता तू समोरही काम करशील का? हो म्हणे.
हो.
तर धन्यवाद तुझे खूप खूप आणि पुढे पण तू काम करशील अशी मी आमच्या अ, zadipatti minghari या youtube टीम कडून तुला शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद. हां, तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता या दंडारीतील आमच्या मिनघरी गावचेच कलावंत आहेत. अ, तर संसार बुडाला तुझ्यामुळे ही dandar आहे. अ, तत्पूर्वी तुमचे परिचय द्या.
अ, माझे नाव श्याम गुरनुले आहे. मी मिनघरीचाच आहे आणि आमच्या मित्रपरिवार गणेश मंडळातर्फे आम्ही या दंडारीचं सादरीकरण करत आहोत. तर माझे रोल आहे या दंडारीचं, छोटंसं रोल आहे, ते मी आता सादर करणार आहे.
म्हणजे या संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीमध्ये तुमची जी भूमिका आहे अ, ती कशाबद्दलची आहे?
अ, माझी भूमिका म्हणजे एक अ, सासऱ्याची आहे, आई वडिलाची म्हणल्यासारखं नाही का, अ, तशी भूमिका आहे छोटीशी.
हां हां. मग याच्यापूर्वी तुम्ही अ, दंडारीमध्ये किंवा नाटकामध्ये काम केलं होतं का?
हो, आमचे खूप अ, नाटकं होत होते पहिले. अ, सुरुवातीला नाही का ला म्हणजे आम्ही जेव्हा अ, सोळा अठरा वर्षापासूनचे असताना आम्ही नाटक करत होतो गावामध्ये, अ, मोफतचं नाटक म्हणून तेथे आपण कामं करत होतो. आणि या मंडळातर्फे आमचा मंडळ आहे, या मंडळातर्फे आता तीन दोन तीन वर्षापासून आम्ही या दंडारीचा प्रयोग करत आहोत आणि नेहमी या दंडारीमध्ये आपण सहभागी घेत आहोत.
म्हणजे तुम्हाला आता दंडारीमध्ये काम करण्याचा छंद आहे, हा हा कोणत्या वर्षीपासून लागला?
अ, सरासरी हा छंद म्हणजे जसा बालपणापासूनच आहे. छोटे मोठे भजनं म्हणा किंवा कोणते क- सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, अ, नाटकं म्हणा, दंडारी म्हणा, हे आमचं म्हणजे छंद जोपासला आहे. जोपासला म्हणजे मुद्दामच छंद असल्यासारखा आहे. आम्ही त्या स- याच्यामध्ये अ, मनापासून सहभाग घेतो.
म्हणजे आपल्या गावामध्ये पूर्वीपासूनच खूप सारे कलावंत आहेत, अ, त्यांच्यामुळे आपल्या गावामध्ये नाटक dandar असे होतच असतात. अ, त्यामुळे आपल्याला झाडीपट्टीमध्ये असल्यामुळे आपल्याला हा छंद लागला. अ, तर तुम्ही जे सर्वात पहिले तुम्हाला जेव्हा छंद लागला अ, तेव्हा तुम्ही कशाची भूमिका केली होती?
हा, त्यावेळेस भूमिका मी आमच्या स मोहल्ल्यामध्ये माळी समाजामध्ये अ, नाटक झाला होता, त्यामध्ये मी कॉमेडी म्हणून नावाची भूमिका केली होती. अ, तर माझ्या सोबतीला होते गणेश गुरनुले होते, प्रकाशजी मोहुर्ले होते अ, आणि खेमचंद गुरनुले, त्यांनी हिरोचा भूमिका केला होता त्या काळामध्ये नाही का. त्या काळामध्ये माझ्याकडे अ, कॉमेडीची भूमिका होती.
म्हणजे तुम्ही लहान वयामध्येच अ, तुम्हाला म्हणजे अ, दंडारीमध्ये व नाटकामध्ये काम करण्याची आवड निर्माण झाली. मग तुम्ही जेव्हा पहिल्यांदा काम केला तर तुम्हाला भीती वगैरे वाटत नव्हती का?
नाही, मला भीती ते वाटत नव्हती, कारण मला पूर्वीपासूनच अ, गायनाची, कोणत्या कार्यक्रमात सहभाग घेण्याची सवय असल्यामुळे मला असा स्टेज डेअरिंग वगैरे नाही का पूर्ण जमते आणि मी करतो पूर्णतः स्वइच्छेने आणि खुशीने आणि आनंदाने करतो. त्याच्यामुळे मला भीती वगैरेचं काही असं वाटलं नाही.
म्हणजे तुम्ही कमी वयामध्येच भजनामध्ये जाता, त्याच्यामुळे काय होते की तुम्हाला स्टेज डेअरिंग येऊन गेली, म्हणजे तुम्हाला स्टेजवरील एकदम बिनधास्तपणे तुम्ही ॲक्टिंग वगैरे करू शकता. तर अजून तुम्ही काय सांगाल दंडारीविषयी?
हा, दंडारीविषयी असा म्हणायचा आहे का प्रेक्षकांनी जे दंडार बघावी ते मनसोक्त बघावी, आनंदाने बघावी. काही चुका वगैरे कलाकाराच्या हातून होतातच, नवीन असो, ज्युनियर असो का सिनियर असो, चुका त्या होतातच, प्रत्येकाच्या हातून होतात. त्याच्यामुळे जे काही चांगलं मिळेल, जे काही समाजाप्रती देण्यात येईल ते आम्ही दंडारीच्या मार्फत देत असतो, समाज प्रबोधन करत असतो. आणि प्रेक्षकांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा जे काही बघायचं आहे ते चांगल्या रीतीने बघा, मनसोक्त बघा, आनंद लुटा, यातच आम्ही आता समाधानी मानतो.
म्हणजे जे आता dandar हवं म्हणजे dandar आता ते तुम्ही बघणार आहात youtube वरती, तर त्या दंडारीतील तुम्ही चांगला चांगला बोध घ्या, चांगला विचारांचा बोध घ्या.
विचारांचा बोध घ्या, जे वाईट असेल ते सोडून द्या.
हा, हा, हा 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 तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपण घेऊ आता, धन्यवाद. खूप सारे कलावंत आहेत, त्यांची पण मुलाखत घेऊ. धन्यवाद. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता दंडार येथील म्हणजे सुप्रसिद्ध कलावंत, झाडीपट्टीमध्ये गाजत असलेलं नाव म्हणजे बाळू लोखंडे यांची जी दंडार आहे ती खूप फेमस आहे. तर ते माझ्यासोबत आता उपस्थित आहेत. तर तत्पूर्वी आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
मी बाळकृष्ण कवळजी लोखंडे, मुक्काम पोस्ट नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
आता ज्या दंडारीचा तुम्हाला छंद आहे तो कसा लागला?
दंडारीचा छंद तसं मी लहान असताना म्हणजे आठव्या वर्गात वगैरे असताना बाळाची भूमिका केली होती. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये दंडारी पूर्णतः बंद झाल्या होत्या, पण दोन हजार आठपासून कंटिन्यू आता दंडारीचे प्रयोग अजूनही चालू आहेत आणि गावोगावी दंडारीची भूमिका करायला मला आवडीनं बोलवतात, याचा मला अभिमान आहे आणि रसिक मायबापांचा खूप आभार आहे.
तुम्हाला दंडारीचा छंद आहे तो कोणत्या वयापासून लागला?
जवळपास लहानपणी तर मी एकदा केला होता बाळाचा रोल, त्याच्यानंतर मग वयाच्या एकोणीसव्या वर्षीपासून सतत आता सोळा वर्ष झाले कंटिन्यू प्रयोग चालू आहेत आणि एका वर्षात चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस असे कंटिन्यू प्रयोग माझे होत असतात.
तर तुम्ही जे आता संसार बुडाला तुझ्यामुळे ही दंडार तुम्ही लिहिली आहे, तर या दंडारीबद्दल तुम्ही म्हणजे लिहिताना काय सांगाल?
लिहिताना म्हणजे कसं आहे की आपण जेव्हा एखादी प्रयोग सादर करीत असतो किंवा समाजामध्ये वावरत असताना समाजातीलच एखादी विषयावर कहाणी लिहिणे आणि त्याचं प्रत्यक्षपणे सादरीकरण करणे या दृष्टिकोनातून आपण ती dandar लिहिलेली आहे. आणि उत्तम प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळत आहे.
तो एका मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये असते आणि तिथे त्याचा आदर होते आणि आपल्या देशामध्ये त्याचा अनादर होतो.
कारण मागच्या वर्षी जवळपास बावीस प्रयोग संसार बुडाला तुझ्यामुळे या दंडारीचे केलेले आहेत आणि यावर्षीसुद्धा ते प्रयोग चालू आहेत.
असा अनादर करताना आपल्याला त्याची चीड यावी आणि जिथे जिथे गणपतीची विटंबना होते तिथे आपण पेटून उठलं पाहिजे.
अ, तर तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला माहिती दिली. अ, आणि तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
तो आमचा एक सांस्कृतिक गाभारा आहे.
प्रेक्षकांना काही नाही की या दंडारीमध्ये मनोरंजनातूनच आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायच्या असतात
म्हणून तुम्ही नुसत्या गावावरच गावाच्या विकासावर आणि गावाच्या संस्कृतीवरच आपण बोललो पाहिजे
हो हो.
आणि जेणेकरून की कसं आहे, आपण रात्रभर dandar किंवा नाटक पाहायला येतो, पण जेणेकरून रात्रभर जागरण केल्यानंतर घरी जाऊन ते कहाणी पूर्ण विसरून जातो.
असं नाही आहे. जागतिक पातळीवरचा विचार करा. बाबासाहेबांनी देशासाठी नुसत्या देशासाठीच विचार केला नाही, तर एक आपला भारत देश हा जगाचा विश्वगुरु होईल यासाठी बाबासाहेबांनी विचार केला.
पण असं न करता त्याच्यातून रात्रभर जर जागरण करतो आहे तर त्याच्यातून आपण काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि बऱ्याच अशा चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण अंगी स्वीकारल्या पाहिजे असं मला वाटते.
तुकडोजी महाराजांची ग्रामगीता ही सर्वश्रुत आहे. असो, या दोनच गोष्टी मला सांगायच्या होत्या. बोलायला गेलं तर खूप आहे. खूप साऱ्या महिला आल्या, महिला आहेत आणि आता dandar आहे.
तर खूप खूप धन्यवाद आमच्या youtube टीमकडून तुम्हाला.
संसार बुडाला तुझ्यामुळे.
धन्यवाद. अ, तर मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपले zadipatti minghari या youtube चॅनल चॅनलवर. तर तुम्ही बघत असाल की झाडीपट्टीमध्ये dandar ही पुरुषांचीच असते, पण आता पुरुषांच्या दंडारीमध्ये आता महिला कलावंत पहिल्यांदाच आमच्या मिनघरी गावामध्ये अ, आता भूमिका करणार आहेत. अ, तत्पूर्वी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊया. तुमचा परिचय सांगा.
सौ सरिता प्रशांत नन्नावरे.
तर आजची जे dandar आहे संसार बुडाला तुझ्यामुळे, अ, या दंडारीमध्ये तुमचा भूमिका कशाची आहे?
यशोदेची.
आता यशोदेची भूमिकेबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
मी आ, मी मोठी जाऊ असते आणि एक लहान जाऊ असते किरण, ती सर्व संसार बुडवत असते.
तर तुम्हाला हा दंडारीचा छंद आहे तो केव्हापासून लागला?
बालपणापासूनच आहे.
तर तुम्हाला अ, बालपणाची आम्हाला एक आठवण सांगू शकाल का?
पहिले पाहत राहायची मी, मला आवडत असे, पण आतापर्यंत करणं नाही झालं.
हां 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 हां
तर पण आता बाळूदादांनी मला ही संधी दिली.
हां खूप खूप धन्यवाद तुमचे. हा, तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडीपट्टी मिनगिरे या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.